गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशी या दिवशी जी सुट्टी जाहीर करण्यात आली होती त्या सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं शासनाचं एक शुद्धीपत्रक हे जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुट्टीच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण असं शुद्धीपत्रक जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासनाचे निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं शासनाचं शुद्धीपत्रक. यासाठी संदर्भ आहे ते शासनाचे परिपत्रक दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस. आता या शासनाच्या शुद्धीपत्रकात काय म्हटलं ते जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भाधीन शासन परिपत्रक दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस मधील परिच्छेद एक येथील एक गोपाळकाला दहीहंडी इंग्रजी तारीख सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, भारतीय सौर दिनांक पंचवीस श्रावण शके एकोणवीसशे सत्तेचाळीस वार शनिवार आणि अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पंधरा भाद्रपद शके एकोणीसशे सत्तेचाळीस शनिवार. याऐवजी सुट्टीचा दिवस नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस सतरा श्रावण शके एकोणीसशे सत्तेचाळीस वार शुक्रवार आणि दुसरी सुट्टी असेल ज्येष्ठ गौरी विसर्जन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस अकरा भाद्रपद शके एकोणीसशे सत्तेचाळीस मंगळवार असे वाचावे. हे आदेश मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय निमशासकीय कार्यालयांना लागू राहतील. वरील स्थानिक सुट्टी शासन निर्णय क्रमांक P N S number P तेरा दोन बी दिनांक पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नमधील तरतुदीनुसार जाहीर करण्यात येत आहे. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून आपण ते संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. दोन स्थानिक सुट्टीच्या अनुषंगाने शासनाचं हे एक महत्त्वाचं असं शुद्धीपत्रक आहे. सन दोन हजार पंचवीस या वर्षातील गोपाळकाला दहीहंडी व अनंत चतुर्दशी याऐवजी नारळी पौर्णिमा व ज्येष्ठ गौरी विसर्जन निमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाचे हे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे शुद्धीपत्रक आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.